आपला भारत देश साधू संतांचा, महापुरुषांचा, युगपुरुषांचा, क्रांतीवीरांचा भारत देश आहे. असा हा खंडप्राय देश अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक भाषेमध्ये विखुरलेला असताना त्या देशाचं एकात्मता, त्या देशाची अखंडता टिकवण्यासाठी भारतीय राज्यघटनेची निर्मिती झाली. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांनी या देशामध्येच नाही तर परदेशात, विदेशात जाऊन संपूर्ण मानवजातीचा अभ्यास करून त्या देशाला तीनशे पंच्याण्णव आठ परिस्थितीत असलेली भारताची लिखित स्वरूपाची राज्यघटना दिली. परंतु जे मनुवादी लोक आहेत ते एक या देशामध्ये धर्मांधता, विषमता, दुराचार, स्वैराचार पसरवण्याचं काम पुरातन काळापासून चालत आलेलं आहे. या देशामध्ये उच्च नीचता, श्रेष्ठत्वाच्या लढाईमध्ये सतत बहुजन समाजाच्या नायकांनी सतत ह्या देशाची एकात्मता, अखंडता टिकवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. काही दिवसापूर्वी या देशातील अरुण शौरी सारखी माणसं असतील, आज सोला पुणे या ठिकाणी राहुल सोलापूरकर यानं घरं ओकलेली आहे. तो म्हणतो की आंबावाडेकर आंबेडकर नावाच्या इस्मानं बाबासाहेबांना लहानपणी दत्तक घेतलं. अरे, इतिहास आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी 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 बाबाचे वडील मालोजी या महामानवांनी त्या काळामध्ये शिक्षण घेतलं होतं. ते का काल शिकलेले नाहीत, तर त्यांच्या घराला इतिहास आहे शिक्षणाचा. आणि लष्करामध्ये सुभेदार, मेजर अशा उच्च पदस्थ काम केलेले आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांना देखील इतकं कष्ट घेऊन M A, P H D, D S S C, L L D, D Litt, bar at law, जवळजवळ नऊ भाषा आणि लिखित स्वरूपाच्या बोलना बोलता येणाऱ्या, लिखाण करता येणाऱ्या इतका अभ्यास करून पन्नास हजार ग्रंथाची चाळण करून या देशाचं संविधान एक केलेलं आहे. याच्या पोटात तिडक पडते. जवळजवळ एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून या देशाची एकात्मता, अखंडता टिकवण्याचं काम ज्या महामानवांनी केलं, मग त्यात गांधीजी असतील, नेहरू असतील, बाबासाहेब आंबेडकरांवरती त्यांनी विश्वास ठेवून त्यात काँग्रेसमधील जे पुरोगामी विचाराचे लोक होते, काँग्रेसमध्ये जे प्रतिगामी लोक आहेत, त्यांनी या देशाचं सतत वाटोळं करण्याचा प्रयत्न केला. त्याचाच एक भाग म्हणून हा सोला राहुल सोलापूरकर पुणे येथे राहून काहीतरी गरळ ओकतो आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ आणि तमाम शिवराय फुले शाहू आंबेडकर विचाराच्या लोकांच्या वतीने त्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.
बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, राष्ट्रनिर्माते, बोधिसत्व महामानव परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या वरती लाहू राहुल सोलापूर सारख्या सडक्या वृत्तीच्या या ठिकाणी माणसानं काल परवा दिवशी या दोन महामानवांच्या वरती जी आपल्या सडक्या विचारातून जी टीका केलेली आहे, जे वक्तव्य केलेलं आहे, ज्या वक्तव्याला कुठल्याही पद्धतीचा इतिहास असा नाही किंवा इतिहासाचा आधार नाही, परंतु अशी या ठिकाणी ही जी माणसं आहेत, या माणसांच्या या ठिकाणी असणाऱ्या डोक्यामध्ये जे या ठिकाणी जातीयतेचं जे द्वेष आहे, तो द्वेष त्याच्या या ठिकाणी असणाऱ्या विचारातून आज खरं तर बाहेर पडताना दिसतो आहे. आणि यांनी केलेलं जे कृत्य आहे ते कृत्य खरं तर निषेधार्ह आहे. कारण शिवरायांचा जो इतिहास आहे, बाबासाहेबांचा जो इतिहास आहे तो जगमान्य आहे आणि इतिहासाची कुठल्याही पद्धतीने कसलीही माहिती नसताना अशा पद्धतीनं या ठिकाणी बेताल वक्तव्य करून समाजपणामध्ये, देशादेशामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा कुटील डाव इथल्या असणाऱ्या या सडक्या विचारधारेतल्या या ठिकाणी या लोकांनी आज या ठिकाणी जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली अशा पद्धतीचं जे राजकारण आणि जे समाजकारण इथली व्यवस्था या ठिकाणी करताना दिसत आहे की या देशातला या ठिकाणी असणाऱ्या बहुजन समाजाच्या विरोधात, बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात खऱ्या अर्थानं ही सडक्या वृत्तीची माणसं, जाती द्वेषानं पेटलेली माणसं आज खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या या विचाराला विरोध करत आहेत. बाबासाहेबांचं संविधान, शिवरायांचा असणारा ज्वजवल इतिहास हा या ठिकाणी या देशाला अभिमान वाटावा. देशातल्या तमाम सर्वसमावेशक या ठिकाणी जाती धर्माच्या लोकांना मानापानानं, सन्मानानं, स्वाभिमानानं ज्या विचारातून या ठिकाणी महामानवाने उभा केलं, त्या महामानवाच्या इतिहासाला काळीमा फासणारं या ठिकाणी वक्तव्य या पिक्चरमध्ये काम करणाऱ्या या व्हिलननं आज या ठिकाणी राहुल सोलापूरकरनं केलेला आहे. तो या ठिकाणी पिक्चर मधला या ठिकाणी व्हिलन आहे, परंतु आम्ही रिअल या ठिकाणी बाबासाहेबांचे आणि शिवरायांचे रिअल आम्ही हिरो आहोत. जर खऱ्या अर्थानं तुला जर व्हिलन म्हणून जर आम्ही हिरोची भूमिकेत जर आलो तर तुला या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे जग सोडून या जगातून तुला पळावं लागेल, अशा पद्धतीचा सुद्धा तुला या ठिकाणी इशारा देतो. तू जे हे कृत्य केलेलं आहे आणि जो विचार या ठिकाणी इथं मांडलेला आहे तो देशद्रोहाचा या ठिकाणी विचार आहे. तुम्हाला जर या देशात राहायचं असेल तर या ठिकाणी बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या महामानवाचे जे विचार आहेत ते विचार तुम्हाला या ठिकाणी मान्य करावे लागतील आणि संविधानाच्या दायऱ्यात राहून तुम्हाला अशा पद्धतीचे वक्तव्य करावं लागतील. जर चुकीच्या पद्धतीची जर गरळ ओकून समाजा समाजामध्ये आणि जाती जातीमध्ये तेढ, महापुरुषांच्या विचाराला या ठिकाणी गालबोट लावण्याचे जर षडयंत्र आपण करून अशा पद्धतीच्या या ठिकाणी प्रकारानं समाजातला माणूस या ठिकाणी जर तुम्ही संपवण्याचं जर कटकारस्थान करत असाल तर भविष्य काळामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्रित होऊन या असणाऱ्या वक्तव्याचा समाचार घेऊन या ठिकाणी राहुल सोलापूरकरला त्याची जागा दाखवल्याशिवाय या ठिकाणी शिवशक्ती आणि भीमशक्ती या ठिकाणी गप्प बसणार नाही, अशा पद्धतीच्या विचाराचा इशारा त्या ठिकाणी या राहुल सोलापूरकरला देतो.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.